मी सावित्रीची लेक क्रांतीज्योती माय सावित्रीच्या चरणी विनम्र अभिवादन करते. तू चिखल, शेण, दगड विटांचा मारा सहन केलास, किती अपमान सहन केलेस, पण शिकवत राहण्याची जिद्द नाही सोडलीस. मुलींना शिकवले, अनाथ आणि समाजाने टाकलेल्या पीडितांची माता झालीस. तुझ्या मायेचा पदर त्यांचा आधारवड झाला. ज्योतिबा सावित्री यांचा जन्मच दीन दलित दुर्बलांच्या आधारासाठी, उत्थानासाठी झाला. निसर्गाने किती योग्य मन निवडली ग हे कार्य करण्यासाठी. तुमच्या मनांनी शोषित पीडितांचे आकाश आपल्यात सामावून घेतले, त्यांना पंख पसरवण्याचे भान दिले आणि भरारी घेण्याचे बळ दिले. माय, किती आले आणि आपले मोठेपण मिरवून गेले, पण तू तुझं लाख मोलाचं कर्तृत्व आणि पृथ्वी मोलाचं जीवन शेवटच्या क्षणांपर्यंत ज्यांच्यासाठी वाहिलंस ते तुझं आजही मनपूर्वक स्मरण व आठवणी जगवतात आणि पुढेही जगवत राहणार. मानवाचे अस्तित्व असेपर्यंत त्यांना तू बहुमोलाचं जीवन आणि जगणंही दिलं. तुझ्या कर्तृत्वाचे धडे गिरवण्याचे भान तुझ्या लेकींना होत राहो. तुझ्या पावलांचे ठसे शोधत त्यांना तुझ्या मार्गावर चालत राहण्याचे ध्यान राहो, सामर्थ्य मिळो. क्रांती ज्योती आणि क्रांती सूर्याला शतशः वंदन. धन्यवाद.